कर्नाटकातील गदग शहरात शांतिदुर्ग ज्वेलर्समध्ये बुधवारी पहाटेच्या दरम्यान चोरी झाली. चोरट्यानं सुमारे शहाऐंशी लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आणि कर्नाटकच्या बसमधून मुंबईच्या दिशेनं प्रवास सुरू केला. मात्र पेठवडगाव पोलिसांनी किणी टोल नाक्यावर त्याला जेरबंद केलं आणि कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केलं. अहमदाबाद इथला मोहम्मद हुसेन हा चोरटा वडगाव पोलिसांच्या जाळ्यात सापडला. अहमदाबाद इथल्या नागपूरवाला चाळीत राहणाऱ्या मोहम्मद हुसेन यानं बुधवार तीन डिसेंबर रोजी पहाटे तीन ते चार या वेळेत कर्नाटकातील गदग शहरातील शांतिदुर्ग ज्वेलर्समध्ये दरोडा टाकला. यामध्ये चांदीचे दागिने, मौल्यवान खडे आणि रोख रक्कम असा सुमारे शहाऐंशी लाख रुपये किमतीचा ऐवज घेऊन तो कर्नाटकमधून बसमधून मुंबईच्या दिशेनं पळून निघाला होता. दरम्यान याबाबतची खबर पेठवडगावचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांना मिळताच त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह किणी टोल नाक्यावर सापळा रचला होता. त्यानुसार सायंकाळी पाचच्या दरम्यान एक बस किणी टोल नाक्यावर आली असता पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी बसमधील संशयित मोहम्मद हुसेनला पकडलं. त्याच्याकडे दोन बॅगा होत्या. त्याची चौकशी केली असता त्यानं चोरीची कबुली दिली. त्याला ताब्यात घेऊन पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणलं. याबाबतची माहिती कर्नाटक पोलिसांना दिल्यानंतर गदग शहराचे डीवायएसपी मुर्तुजा कादरी, पोलीस निरीक्षक धीरज शिंदे आणि त्यांचं पथक तत्काळ पेठवडगाव पोलीस ठाण्यात दाखल झालं. चोरी केलेल्या मुद्देमालासह चोरट्याला कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Pramod Shinde, P S I Madhav Dighole, Aba Gundake, Mahesh Gaikwad, Raju Salunkhe, Anil Ashtekar, Sharad Menkar यांनी सहभाग घेतला.